मनसे नेते अविनाश जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 5 कोटींची खंडणी मागितल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झाल्याचं सध्या समजतंय. मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर मनसे नेते अविनाश जाधव यांच्यावर हा गुन्हा दाखल झालेला आहे. तर 5 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप त्यांच्यावर आहे आणि त्याच प्रकरणी हा गुन्हा दाखल झाल्याचं सध्या समजतंय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मनसे नेते अविनाश जाधव यांच्यावर हा गुन्हा दाखल झाल्याचं समजतंय.
नक्कीच गौरी, मनसे नेते अविनाश जाधव यांच्यावरती 5 कोटी रुपये खंडणी मागण्याचा गुन्हा जो आहे तो दाखल झालेला आहे. मुंबईच्या LT मार्ग खंडणी विभागात हा गुन्हा दाखल केलेला आहे. मुंबईचे जे सोन्या चांदीचे मोठे व्यापारी आहेत शैलेश जैन यांच्या तक्रारीवरनं खरं तर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शैलेश जैन आणि वैभव ठक्कर जे अविनाश जाधव यांच्यासोबत सहकारी आहेत गुन्ह्यामध्ये, यांच्यामध्ये पैशांचा काही व्यवहार झाला होता आणि शैलेश जैन यांनी वैभव ठक्कर यांना पैशांचा हिशोब करण्यासाठी मुंबईच्या त्यांच्या ज्वेलर्सच्या कार्यालयात बोलवलं होतं आणि वैभव ठक्कर हे स्वतः अविनाश जाधव यांना मध्यस्थी करण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते आणि त्याच वेळेला अविनाश जाधव, वैभव ठक्कर आणि अविनाश जाधव यांच्यासोबत असलेले जे काही कार्यकर्ते होते ते किंवा सहकारी होते यांनी शैलेश जैन यांच्याकडे 5 कोटींची खंडणी मागितलेली आहे आणि शैलेश जैन यांचा जो मुलगा आहे त्याला देखील मारहाण केलेली आहे. कुठेतरी कट रचल्याचा आणि मारहाण केल्याचा आणि 5 कोटींची खंडणी मागितल्याचा गुन्हा जो आहे आता यांच्या शैलेश जैन यांच्या तक्रारीवरनं दाखल झालेला आहे आणि पुढील तपास जो आहे तो आता पुढे सुरू आहे. त्यामुळे आता अविनाश जाधव यांची प्रतिक्रिया सध्या तरी ह्या बाबत मिळालेली नाहीये. मात्र अविनाश जाधव यांची काय प्रतिक्रिया असते आणि पोलीस आता कशा प्रकारे तपास
नक्कीच निकेश, अविनाश जाधव यांच्याकडून या संदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया येते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मनसेच्या गोटातून ही महत्त्वाची बातमी, अविनाश जाधव यांच्यावर हा गुन्हा दाखल झालाय.